चला निघालोय आता खाली. आपल्याला आता गांडूळ खोदलेत, गांडूळ घेतलेत आपण आता. पकडा पकडा पकडा. कस काय आलाय आता ह्यो? चरायला बरोबर. हो का, हे आपण मसाले मित्रांनो, म्हणजे मसाला रेडी केले सारखाच आहे. फायनली अर्धा तास होऊन गेलाय आणि आपले खेकडे झाले रेडी, मस्त आहे का. नमस्कार मंडळी, मी Akshay Gabhale पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका भन्नाट अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, औफे गावामध्ये आलोय आपण खेकडे पकडायला. एक आजोबांसोबत आपल्याला खेकडे पकडायचेच मित्रांनो, खूपच वेगळ्या पद्धतीने. बघूयात आजोबा कोणची पद्धत वापरतात ते पण आपल्याला माहीत नाही. आणि आपल्याला मित्रांनो खेकडे भेटले तर एक जबरदस्त रेसिपी बनवणार आहे आपण. आणि लोकेशन पहा मित्रांनो, खूपच जबरदस्त लोकेशन आहे. ढग सगळे उतरलेत खाली. हा सगळा कोकण पट्टा आहे मित्रांनो इथून खाली. आणि कोकण पट्टा म्हणल्यावरती मित्रांनो खूपच जबरदस्त लोकेशन असते का, जबरदस्त कसलं दिसतंय. सकाळ सकाळी आल्यावरती मित्रांनो खूपच जबरदस्त म्हणजे असे ढग असतात सगळे, सगळं म्हणजे असं धुकं असतंय, धुकं सगळं उतरलेलं असतंय खाली. तर चला मंडळी जाऊयात, खेकडे पकडूयात आणि आपल्याला खेकडे भेटले ती एक जबरदस्त रेसिपी बनवूया. पिशवी नाही ना त्याला, पानामध्ये. हा. तर मित्रांनो फायनली लोकेशनला पोचलोय आणि म्हणजे मंगाशीच पोचलोय, पण आपण आलतो चिंबोरे खेकडे पकडायला, पण आता काय आपला प्लॅन फिसकटलाय आणि आता आपण चाललोय किरवे गरवायला. जास्त नाही लागणार गांडूळ, जास्त नाही लागते. तर मंडळी या का, हे आपण गराटी बनवली होती, आतड्यांची गराटी. तर याने तर काय आपल्याला खेकडे नाही भेटले आणि आपण आता चाललोय किरवे पकडायला. आपण गांडूळ तर खोदलेत, बरेचसे गांडूळ खोदलेत, ह्या पानामध्ये ठेवू आता. पिशवी नाही आपल्याकडं. आता गांडूळ किती भेटलेत आपल्याला, एवढ्यात होईल ना, भरपूर खेकडे पकडेल ना आपण. बरोबर का, जबरदस्त गांडूळ भेटलेत. चला निघालोय आता खाली. आपल्याला आता गांडूळ खोदलेत, गांडूळ घेतलेत आपण. आता आपल्याला इकडे खाली जायचंय.
2, 4 असं.
हा का?
आणि उजेडा म्हणलं म्हणजे एकदा पाणी आला ना संध्याकाळची.
हा.
आणि फक्त आपल्या बॅटरी.
आणि ही घोड नदी बघा समोर. आणि ह्याच लोकेशनला आपल्याला खेकडे पकडायचेत. बघा बाबा चाललेत खाली. तर मित्रांनो चला फायनली आपण सुरुवात केली खेकडे पकडायला. आणि जबरदस्त ऊन झालंय, अख्खा घामाघूम होते. आणि या उन्हामध्ये मी थोडासा गोरा आहे तर काळा होईल. चला बघूयात बाबा किती खेकडे पकडतात आणि आपल्याला जबरदस्त रेसिपी बनवायची मित्रांनो. तर बाबांना सगळी माहिती आहे, म्हणजे बाबा तर आपल्याला खेकडे पकडून देणारच. बघू आता. मोठं आहे ना? हा हा, जबरदस्त. दाखवा इकडे, दाखवा इकडे. मित्रांनो फायनली भोनी झाली आणि बऱ्याच टायमानंतर जबरदस्त जमलो ना बाबा. करा मोडा तिला. आपल्याला मित्रांनो तिचे कुडे मोडायचे बघा आणि फक्त शिंगडे ठेवायचे ना बाबा. हो का, त्यालाही ना बाबांनी चावायला नको म्हणून कुड्यांचं ते पुढचं असतंय ना नक्की, ते बरोबर लावलंय शिंगड्यामध्ये, म्हणजे चावायला नको. जबरदस्त चिंबोरी हा. <laughs> चिंबोरी मित्रांनो बघा, आताची चिंबोरी आली, माती पडली जबरदस्त. हा बाबा <laughs> बरोबर पकडतात बाबा जबरदस्त. ते पहिले पिल्लू आलत ते कशाचं होतं?
ती बेली असेल.
हा.
जबरदस्त. तर मित्रांनो फायनली आपल्याला एक किरवा आणि चिंबोरी देखील भेटले. आणि 1-2 तास मित्रांनो वन वन फिरतोय उन्हामध्ये, पण अजिबात मित्रांनो एक पण आपल्याला खेकड आणि किरवा पण भेटला नव्हता. आपले दोन प्लॅन होते. पहिला प्लॅन होता मित्रांनो आपण गराटी बनवलेली, पण त्याने तर का आपल्याला खेकडे भेटले नाही. आणि आता आपण गराटी बनवली गांडुळाची, त्यांनीच आपण खेकडे पकडणार आहे. आपल्याला दोन तर खेकडे भेटलेत. चला आता ऊन पण कमी झाले, 1-1:30 वाजलेत. इथून पुढे मित्रांनो खेकडे भेटायचे चान्स जास्त. तर चला बघू आपल्याला अजून किती खेकडे भेटतायत. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. पकडा पकडा पकडा. कस काय आला आता चरायला ना?
तर आहे. ते होता ह्यो.
हा
ते होता पण तो हिच्या आता तो गेला ना.
हा ना, तो गेला असता बिळात का नाही रे पळून, तोच गेला असता.
हा इथे झालो.
हा ना, एवढं लवकर चरायला?
काल मी 4-5 सहा धरलो होतो बघ.
हा ना, शिंगडा
बारका गाळा.
हा. मित्रांनो फायनली का आपले खेकडे चांगले उमदून झालेत. आपल्याला खेकडे भरायचेत. मस्त आपले खेकडे उमदून घेतलेत आपण. इकडे एका याच्यामध्ये मांदा काढलाय, तिकडे कालवणासाठी काढले. आणि हा रोंब आहे बघा मित्रांनो, बाजरीचा रोंब आहे. याच्यामध्ये आपल्याला खेकडे भरायचे. तर याच्यामध्ये काय काय टाकले मी मसाल्यात?
कांदा, खोबरा, लसूण, आला.
हा चालतंय, टाक. हे मित्रांनो मसाले आपल्याला ते रोंब आहे ना आपला बाजरीचा, त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे मस्त आपल्याला खेकडे भरण्यासाठी. तेवढेच होईल ना मम्मी?
हा.
तेवढे खेकडे होतील ना म्हणलं?
होते.
आणि मित्रांनो मामा आलेत, आपण खेकडे पकडायला गेलतो मामासोबत, तेच खेकडे आपण इकडे घेऊन आलोय. आपला प्लॅन मित्रांनो वेगळे, कारण का आपल्याला बाबांसोबत जास्त खेकडे भेटले नाही, त्याच्यामुळं मामांसोबत जाऊन खेकडे पकडून आणलेत. आणि याची रेसिपी याच्यामध्ये मिक्स करणार आहे आपण.
मांदा.
हे मांदा आपण काढलेला खेकड्या. मिरची पावडर बघा मित्रांनो, लाल मिरची पावडर त्यामुळे टाकायची आपल्याला, ऍड करायची, चवीनुसार घ्यायची आपल्याला. मामांना जास्त सवय नाही तिखट खाण्याची, त्याच्यामुळे आपण जास्त काही तिखट नाही करणार. आणि कांदा लसूण
कांदा लसूण.
कांदा लसूण हळद टाकायची आपल्याला, जास्त नाही टाकायची, थोडी नॉर्मल. बारीक मीठ टाकायचं आहे का आपल्याला. आणि हे मस्त आपल्याला एकजीव करून घ्यायचे सगळं. बाजरीचा रोम आणि आपण जे मसाले टाकलेत आणि त्याचबरोबर आपण केले ते सगळं मांदा, ते सगळे एकजीव करून घ्यायचे.
झालं.
झालं ना? आता काय करायचं आम्ही?
आता हे चाळण आहे.
हा, या काही चाळण घेतली आपण आणि हे आपले खेकडे, मग हे सगळ्यात मोठे खेकडे दाखव ग. कुठे आहे का नाही? हा का? ही खेकड आपल्याला भरायची. हा वा, खेकड कसली जबरदस्त भेटलेली. ही भरून घेऊ पहिल्यांदा आपण. सगळ्यात मोठी खेकड आहे ही, भरून घेऊ. हो का, हे आपण मसाले मित्रांनो, म्हणजे मसाला रेडी केले सारखाच आहे. बाजरीचा मसाला, ते मसाले मिक्स करून ते असं कवटीमध्ये भरायचे आणि हे दाबून त्याला लावायचं का असं. हा, का असं लावायचंय आणि हे उलट करून आपल्याला याच्यामध्ये ठेवायचंय. मस्त मित्रांनो, असेच आपल्याला किती खेकडेत, 7-8 आहेत, तेवढे भरायचे, पटापट भरून घेऊयात. असं भरून घ्यायचे मस्त. आणि मित्रांनो, पावसानं हजेरी लावली बऱ्याच दिवसांनी, बरं झालं पाऊस आला. आपल्या भातांना थोडस खाली कालवून टाकायचं मित्रांनो आणि वरून आपल्याला जे आपण खेकडे भरलेत ते याच्यावरून ठेवायचे, म्हणजे खेकडे पण कालवण पण आपलं रेडी होईल आणि आपले खेकडे पण भरलेले चांगले रेडी होतील खाली. तर मंडळी फायनली का आपले खेकडे भरून झालेत, कालवण पण टाकून झाले. आता हे आपल्याला याच्यावरती उमायला ठेवायचे, म्हणजे आपलं कालवण पण रेडी होईल आणि आपले खेकडे पण रेडी होतील. मस्त मित्रांनो, ह्या वर्षाच्या मित्रांनो पहिल्यांदाच खेकडे भरलेत. किरवे भरायचे ते एक दिवस, पण आता किरव्यांचा पण टाइम गेलाय निघून. आता
आता याच्यावर ठेवायसारखं काय नाही.
हा टोप ठेवायचा आपल्याला का बसतोय का नाही तो बसलाय ना, हा पडला बरं.
त्यांनी हा बसला. नाही.
तर आपले किती टाइमामध्ये होईल मग आता हे रेडी?
तरी अर्धा तास लागेल.
अर्धा तास. तर चला मंडळी, असंच आपल्याला जाळ करत राहायचंय. आता अर्धा तास लागला आपल्याला हे रेडी व्हायला.
तर मंडळी फायनली अर्धा तास होऊन गेलाय आणि आपले खेकडे झाले रेडी. मस्त आहे बघा, वाफ यायला लागली. आणि आता आपल्याला जेवण करून घ्यायचंय. इकडे बघा मासे मस्त तळलेत, मासे आणि खेकडे. आणि कालवण पण मस्त घटमुट झालंय बघा. आपण याच्यामध्ये रोम टाकला होता. तर मित्रांनो फायनली आपले खेकडे झालेत रेडी. टेस्ट करताना काय व्हिडिओ शूट घेणार नाही. तर चला फटाफट मित्रांनो जेवण करून घेऊयात, जबरदस्त भूक लागली. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो हे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया लवकर अशाच एका धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.